नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
पुण्याहून दोंडाईचाकडे जाणारी बस मनमाडजवळ पलटी झाल्याने पाच ते सहा जण जखमी. पुण्याहून दोंडाईचाकडे जाणारी बस ही दहेगाव शिवारात पलटी झाल्याने यामध्ये एका महिलेला गंभीर दुखापत झाली, तर पाच प्रवासी किरकोळरित्या गंभीर झाले असून या प्रवाशांना उपचारासाठी मनमाड येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. जखमी झालेले प्रवाशांची नावे पुढीलप्रमाणे: चैताली मनोज शर्मा, शिवाजी गौरव पाटील, शोभा रमेश भाई, मीना मदनलाल पूर्वी, मीनाबाई शिवाजी पाटील. पुण्याहून दोंडाईचाकडे जाणारी बस दहेगाव शिवारात पलटी झाल्याने यामध्ये एक महिला गंभीररित्या जखमी झाली, तर पाच जण किरकोळ जखमी झाले. या सर्वांवर मनमाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
कुठली बस होती आणि कसं काय काय झालं?
काका, अपघात कसा झाला, कुठली बस होती आणि काय?
पुणे दोंडाईचा बस होती.
पुणे दोंडाईचा.
पुण्याहून दोंडाईचा चाललेली. पाऊस चालू असताना ब्रेक मारला, ब्रेक मारला तर गाडी एक साईडला ओढली गेली, त्या रस्त्याकडेला गाडी पलटी झाली.
ब्रेक मारल्यावर गाडी पलटी झाली.
याच्यामध्ये किती जण जखमी झाले?
अंदाजे ते सात आठ लोक आता आहेत.
काय नाव तुमचं?
कमलेश निकम.
साधारण त्या बसमध्ये किती लोक होते?
पंचवीस सव्वीस असतील.
आणि गाडी कुठून ते कुठे चालली होती?
पुणे ते दोंडाईचा.
एक काम करा आता सलग.
त्या दोंडाईच्या लोक गावात होती. पाऊस चालू असताना ब्रेक मारला, ब्रेक मारला तर गाडी अचानक रस्त्या कडेला ओढली गेली, ओढली ना गाडी पलटी झाली. गाडीत अंदाजे पंचवीस सव्वीस लोक होते, त्यातले सात आठ लोक गंभीर जखमी आहेत, त्यात मी पण आहे. बस एवढंच.
Maharashtra Nandan news twenty four, Manmad, Bharat Gosavi.